नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, महाराष्ट्रात राजकारणाची जाण किंवा थोडंसं भान असणारा किंवा राजकारण या विषयाचं थोडंफार ज्ञान असणारा असा एकही माणूस सापडणार नाही ज्याला देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्या राजकीय सख्याबद्दल किंवा राजकीय हाडवैराबद्दल माहिती नसेल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये जो छुपा संघर्ष आहे त्यावर अनेक वेळा चर्चा झालेली आहे. चहाची टपरी असेल किंवा न्यूज रूम असेल, या प्रत्येक ठिकाणी पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सगळं काही अलबेल नाहीये यावर सातत्यानं चर्चा होते आणि कदाचित त्याचा प्रत्यय अंबाजोगाई येथील नरेंद्र मोदी यांच्या सभेदरम्यान पुन्हा एकदा आला. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांचं आयोजन केलं गेलं त्या त्या प्रत्येक ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बहुतांश ठिकाणी ajit pawar हे व्यासपीठावर होतेच होते. मात्र बीड लोकसभा मतदारसंघातील अंबाजोगाई येथे जी सभा झाली पंतप्रधान मोदी यांची, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची अनुपस्थिती ही स्पष्टपणे जाणवणारी होती किंवा खटकणारी होती. आता जी चर्चा सुरू आहे किंवा जी माहिती सूत्रांनी दिलेली आहे त्यानुसार पंकजा मुंडे आणि त्यांच्या समर्थकांनीच चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे असा निरोप दिला होता की देवेंद्रजींना जर का व्यासपीठावर न येण्यासाठी सांगितलं की कार्यक्रमाला ते नाही आले तर एक प्रकारे बरं होईल, कारण बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाच्या विषयावरून प्रचंड संघर्ष सुरू आहे आणि देवेंद्रजी जर का त्या कार्यक्रमाला आले तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो. आता ही चर्चा आहे, आम्ही कन्फर्म करण्याच्या भानगडीत पडलेलो नाहीये, पण कदाचित असंच झालेलं असू शकतं. दुसरा भाग हा आहे की अंतरवली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटलांनी जे काही सप्टेंबरपासून आंदोलन सुरू केलं, त्यानंतर त्या आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे पाहायला मिळाले. त्यामध्ये बहुतांश वेळा होम डिपार्टमेंटकडून ज्या प्रकारे आंदोलन हाताळण्यात आलं किंवा ते चिघळलं गेलं त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत संपूर्ण मराठा समाजामध्ये किंवा बहुतांश मराठा समाजामध्ये एक रोष निर्माण झाला आणि थेट देवेंद्र फडणवीस विरुद्ध manoj jarange patil असा संघर्ष महाराष्ट्राने पाहिला आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे जर का बीड जिल्ह्यात आले तर बीड जिल्ह्यात त्याचा फटका हा भाजपच्या उमेदवाराला बसू शकतो अशी शक्यता व्यक्त केली गेली असावी आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे अंबाजोगाईच्या सभेसाठी आले नसावे. पण देवेंद्र फडणवीस हा माणूस असा आहे की ज्यानं 50-55 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपली हुकूमत गाजवणारा Sharad pawar यांच्यासारख्या एका पहिलवानाला अनेक वेळा चितपट केले. पवारांनी एखादा डाव टाकला तर निश्चितपणे त्यावर प्रतिडाव टाकून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना नामोहरम केलेला आहे अनेक वेळा. म्हणजे 2019ला देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा जो काही चान्स होता तो उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून Sharad pawar यांनी घालवल्यानंतर 2022ला एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून Sharad pawar, उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला धडा शिकवला तो देवेंद्र फडणवीस यांनी आणि त्यावर कहर केला तो म्हणजे ajit pawar यांच्यासहित 40 आमदारांना आपल्यासोबत घेऊन देवेंद्र फडणवीसांनी काकांना पळता भुईथोडी केली. या सगळ्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस म्हणजे विजयाची 100% गॅरंटी हे महाराष्ट्रातील सत्ताधारीच नव्हे तर विरोधी पक्षातील अनेक आमदार, खासदार आणि मंत्र्यांना देखील किंवा विरोधी पक्षनेत्यांना देखील चांगलं माहिती आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही अगदी गडचिरोलीपासून ते साताऱ्यापर्यंत आणि इकडे मुंबईपासून ते नांदेडपर्यंत अनेक मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सभांसाठी आग्रह केला गेला, यांच्या सभा आपल्याला मिळाव्यात यासाठी हट्ट केले गेले, त्यासाठी लॉबिंग केली गेली. केवळ त्याला अपवाद आहे तो बीड जिल्हा. मग असं का? ज्या गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे प्रदेशाध्यक्ष झालेले देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्यात आणि पंकजा मुंडेमध्ये एवढा संघर्ष का उभा राहिला? आणि 2014 ते 19च्या दरम्यान अनेक वेळा अनेक आरोप होऊन सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडे यांना सांभाळून घेतलं. मग असं असतानाही त्यांच्या दोघांमध्ये, विशेषतः पंकजा मुंडे यांच्या मनामध्ये फडणवीसांबद्दल आढी का कायम आहे हे न उलगडणारं कोडं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातले जवळपास सगळे खासदारकीचे म्हणजे लोकसभेचे उमेदवार फायनल केले. विशेष बाब म्हणजे शिवसेनेचे किंवा अजित पवार गटाचेही काही उमेदवार हे देवेंद्रजींच्या सांगण्यावर फायनल झाले. असं असतानाही पंकजा मुंडे यांनी मात्र जाहीर सभांमधून बीडमध्ये अनेक ठिकाणी असं सांगितलं की माझं तिकीट हे मोदींनी फायनल केलेलं आहे, राज्यातल्या नेत्यांचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. मग हे सांगून पंकजा मुंडे यांना एक प्रकारे असाच इशारा द्यायचा आहे का की देवेंद्रजी हे माझे नेते नाही आहेत? आणि हे कशासाठी? म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक प्रदेश पातळीवरील नेत्यांबरोबर संघर्ष अंगावर घेऊन काय साध्य करणार आहात? देवेंद्र फडणवीस जर का बीडमध्ये अंबाजोगाईच्या सभेत आले असते तर असा फार काही गहजब झाला असता का? बिलकुल नाही. देवेंद्र फडणवीस यापूर्वी विनायक मेटेंच्या अनेक कार्यक्रमांना किंवा विनायक मेटे यांच्या निधनानंतर ज्योती मेटे यांनी आयोजित केलेल्या अनेक कार्यक्रमांना बीडमध्ये आलेले आहेत आणि बीडमध्ये त्यांना मानणारा एक वर्ग आहे जो भाजपचाच आहे. पण देवेंद्र फडणवीसांना जाणीवपूर्वक डावललं गेलं, त्यांना बीडच्या कार्यक्रमाला जाणीवपूर्वक येऊ दिलं नाही. कारण बीडमध्ये अनेक गावांमध्ये ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या विषयावरून पंकजा मुंडे यांना विरोध झाला असेल किंवा आमदार प्रकाश सोळंके यांना विरोध झाला असेल, आमदार सुरेश धस यांना विरोध झाला असेल किंवा इतरही नेत्यांना या रोषाला सामोरं जावं लागलं असेल, त्यामुळं बीड जिल्हा भाजपनं देवेंद्र फडणवीसांना जाणीवपूर्वक डावलल्याची चर्चा आता लोकांमध्ये सुरू आहे. राज्याच्या राजकारणामधल्या चाणक्य म्हणून घेणाऱ्या किंवा चाणक्य म्हणून गणल्या जाणाऱ्या एका दिग्गज नेत्याला बीडमध्ये न येऊ देऊन बीड जिल्हा भाजपनं खरोखरच आपला उमेदवार सेफ केला आहे की आपल्या पायावर कुऱ्हाड पाडून घेतली आहे, हे 4 जून नंतर स्पष्ट होईल. पण एक मात्र निश्चित आहे की देवेंद्र फडणवीस यांना डावललं गेल्यामुळं पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सगळं काही अलबेल आहे किंवा त्यांच्यामध्ये एक वाक्यता आहे किंवा दोघांची अंडरस्टँडिंग आता चांगली झालेली आहे, ही जी चर्चा आहे त्याला कुठंतरी छेद दिला जातोय आणि छेद देणारे प्रकार हे पंकजा मुंडे समर्थकांकडून होत आहेत असं दिसून येत आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.